मिरजेत ख्रिश्चन समाजाने मानवतावादी मूल्यासाठी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक एकोणीस आणि प्रभाग क्रमांक सोळावर दावा सांगितला आहे. ख्रिश्चन समाज आत्तापर्यंत काँग्रेससोबत राहिला असून यापुढे ख्रिश्चन समाजातील इच्छुक उमेदवारांना काँग्रेसकडून संधी मिळावी, अन्यथा ज्या त्या प्रभागात विरोधाची भूमिका घेऊन स्वबळावर निवडणूक लढवण्याचा इशारा देण्यात आला आहे. मिरजेत ऑल इंडिया ख्रिश्चन फोरम या ख्रिश्चन समाज संघटनेनं पत्रकार परिषद आयोजित करून समस्त ख्रिश्चन समाज हा एकसंघ असून मानवतावादी मूल्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि ख्रिश्चन समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी पूर्ण क्षमतेने ख्रिश्चन समाज राजकीय क्षेत्रात उतरणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. सध्या ख्रिश्चन समाजाचे अस्तित्वच धोक्यात आल्याने राजकीय क्षेत्रात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ख्रिश्चन समाज आपलं प्राबल्य दाखवणार असल्याचे सांगितले. तर सध्या ख्रिश्चन समाजाकडून महापालिका निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती झाल्या असून जिथे जिथे प्रभागात ख्रिश्चन समाजाचे प्राबल्य आहे त्या ठिकाणी उमेदवार उभा करण्याचे सांगितले आहे. यावेळी अध्यक्ष राम कांबळे, पॉल करा, जे बी मद्रासी, आशिष होळकर, मार्क मगदुम, सचिन तिवडे, मनोज रणधीर, मनीष सोरटे, यशया तालोरी हे उपस्थित होते.
कारण आजपर्यंत आमच्या ख्रिश्चन बांधवाचा यांनी दखल घेतली नाही. दखल घेण्यासाठी ही पत्रकार परिषद इथून पुढली जी भूमिका आहे ती भूमिका आम्ही सर्व ख्रिश्चन बांधवांना एकत्र घेऊन आम्ही परत एकदा माहोल तयार करून सर्व सर्वे तयार करून आम्ही ती भूमिका मांडणार आहोत आणि ख्रिश्चन बांधवाला न्याय देण्याचं काम हे प्रतिनिधित्व एकदा तिथं देण्याचं काम आपण करणार आहोत. या दृष्टिकोनातून ही समिती स्थापन झालेली आहे. तेव्हा तुमच्या माध्यमातून मी सांगतो की जर कोणी आम्हाला तिकीट नाही दिली, जर डावललं तर आम्ही त्यांच्या विरोधात उभं राहणार, एवढी समितीच्या वतीनं तुम्हाला मी ग्वाही देतो.
आतापर्यंत तुम्हाला इच्छुक उमेदवारापैकी कोणी तुमच्याकडे अर्ज केला आहे का किंवा तुमच्यापैकी आता इच्छुक आत्तापैकी?
आमच्याकडं आमच्याकडं आमच्या समाजातली समितीनं आमची परवा बैठक झाली, त्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस इच्छुक जण आहेत. त्या इच्छुकांच्या मुलाखती झालेल्या आहेत. त्या इच्छुकांचे जे जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांचे आम्ही सर्वे करत आहोत. त्यांच्यातून परत एकदा मुलाखत घेऊन त्यांचे परत एकदा मुलाखत घेऊन परत त्यांची छाननी करून आम्ही त्या संदर्भात ती त्याची निवड करणार, त्यांची उमेदवाराची निवड करून आम्ही ती डिक्लेअर करू. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एकदा तुम्हाला बोलवून आम्ही पुन्हा त्याचं आपली भूमिका स्पष्ट करणार आहोत. आत्ताही
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी ख्रिश्चन समाजातील उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर केलेले आहे, तर त्याबाबत तुमची काय भूमिका असणार आहे?
आमची भूमिका अशी आहे की आम्ही गेले सहा महिने फिरतोय, ख्रिश्चन समाजामध्ये सर्वांना एकत्रित करतोय, बऱ्याच मिटिंगा झालेल्या आहेत. आमच्याकडे जे जे त्यांना आम्ही जे जे इच्छुक असतील त्यांना आम्ही या समितीनं पाचारण केलेलं होतं, पण जे ते आलेले नाहीत ते त्यांच्याकडे गेलेत. ख्रिश्चन बांधव त्यांच्याबरोबर राहणार नाहीत. जर अजूनसुद्धा जर आमच्याकडे जर ते आले तर त्याचाही विचार केला जाईल. कारण का कारण ख्रिश्चन बांधव आम्ही कुणाच्या पक्षाच्या किंवा काय कुणाच्या विरोधात नाही, पण आजपर्यंत जर ख्रिश्चन बांधवाला जर कोण देणार नसेल त्याच्या विरोधात आहे. आमच्याकडे त्यांनी यायला पाहिजे, जर आले तर त्याचा विचार करू.